विद्यार्थी मित्रांनो, रॉयल मराठीवर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इंडियन एअरफोर्समध्ये agniveer किंवा अग्निवायू नॉन कॉम्बॅट अंडर अग्निपथ स्कीममध्ये भरती आली आहे, त्याच्या संदर्भात सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, ही भरती फक्त 10वी पासवर असून यामध्ये काय पात्रता देण्यात आली आहे, कशा प्रकारे पगार किंवा इतर गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. तर बघा मित्रांनो, इथं ना जी भरती आली आहे त्यामध्ये बघा, इलिजिबिलिटी क्रायटेरिया जर बघितला तर तो देण्यात आलेला आहे. त्याच्या अगोदर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला date for receipt of application, म्हणजे इथं ॲप्लिकेशन जे आहे ती बघा आपण 24 फेब्रुवारी 2025पर्यंत इथं आपण ॲप्लिकेशन करू शकणार आहात. तर आता इथं सर्वात महत्त्वाचं आपल्याला दिसते डेट ऑफ बर्थ ब्लॉक, म्हणजे कोणत्या बर्थमध्ये आपण इयरमध्ये बर्थ झालेला असावा आपला, ह्याचा इथं रेंज देण्यात आलेली आहे. कॅन्डिडेट्स बॉर्न बिटवीन 3 जुलै 2004 ते 3 जानेवारी 2008च्या दरम्यान आपला जन्म झाला असेल तरच आपल्याला ॲप्लिकेशन करता येणार आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. In case a candidate clear all stage of the selection procedure, then the upper age limit as of the date enrolment should be 21 be year असावं, म्हणजे 21 वर्षाचं वय आपलं असणं आवश्यक आहे असं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. अप्पर एज लिमिट 21 वर्ष ठेवण्यात आलेलं आहे. आता इथं मॅरिटल स्टॅटसबद्दल माहिती देण्यात आली आहे. Only unmarried male candidate will be eligible for enrolment, म्हणजे लग्न झालेले असेल तर आपण ॲप्लिकेशन करू शकणार नाही, इथं सविस्तर अशी माहिती सांगण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे आपण बघायचं आहे. आता एज्युकेशन क्वालिफिकेशन जर विचार केला तर मॅट्रिक्युलम म्हणजे 10वी पास आपल्याकडे असणं आवश्यक आहे. आपण कोणत्याही स्टेट बोर्डाकडून 10वी पास असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर मॅन्डेटरी मेडिकल स्टँडर्ड बघा काय, General medical standard for Agnivayu non combat are follow. Height किती असली पाहिजे तर 152 सेंटीमीटर असली पाहिजे. इथं चेस्ट बघा मिनिमम 5 सेंटीमीटर फुगवून असलं पाहिजे. रेंज ऑफ एक्सपान्शन जी 5 सेंटीमीटर असली पाहिजे आपल्या छातीची. वेट बघा प्रोपोर्शन टू the height, म्हणजे हाईटच्या दरम्यान किंवा हाईटला योग्य असेल असं वेट असणं आवश्यक आहे. जी आपली छाती असणार आहे ती छाती 5 फूट 5 सॉरी 5 सेंटीमीटर आपली फुगवण असणं आवश्यक आहे. हाईट आपली 152 सेंटीमीटर असणं आवश्यक आहे आणि हाईटला जे प्रोपोर्शनेट असतं तसं वजन आपलं असणं आवश्यक आहे. Vision requirements as applicable as per Indian Air Force स्टँडर्डनुसार आपलं दृष्टीची सुद्धा किंवा डोळ्याची सुद्धा चेक होणार आहे, हिअरिंग चेक होणार, डेंटल चेक होणार आहे, जनरल हेल्थ चेकअपसुद्धा होणार आहे, याची आपण माहिती घ्यायचं आहे. जनरल डिस्क्वालिफिकेशनची माहिती तर देण्यात आली आहे. टॅटू वगैरे असेल तर त्या संदर्भात माहिती देण्यात आलेली आहे. आता जॉब प्रोफाईल कसं आहे बघा. Candidates selected as Agnivayu non combat will be addition to specific duties assign to them in organisational interest असं माहिती देण्यात आलं आहे. तर यामध्ये कोणकोणत्या duty under hospitality or housekeeping स्ट्रीम जे आहे तिथं आपलं जॉब असणार आहे. आता हॉस्पिटॅलिटीमध्ये काय आहे याची संपूर्ण माहिती देण्यात आली आहे, जसं की individual are expected to perform all job task associated to cooking, kitchen management, presentation of dishes, maintenance of sanitized and orderly environment in kitchen. म्हणजे किचन रिलेटेड सर्व बऱ्याच गोष्टी आहेत. Safe storage of food and other item, handling of crockery अशी सर्व माहिती देण्यात. म्हणजेच एकंदरीत इथं जे हॉस्पिटॅलिटीमध्ये जे काम असणार आहे ते सर्व जे काम असणार आहे ते विशेष म्हणजे आपल्याला जे किचनमधली कामं इथं असणार आहेत. त्याचबरोबर हाऊसकीपिंगची सुद्धा इथं काम असणार आहे, तीसुद्धा इथं सर्व माहिती देण्यात आलेली आहे, ती एकदा आपण पाहून घ्यायचं आहे. आता प्रोसीड टू अप्लाय कसं करायचं आहे, तर ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला बघा ह्या वेबसाईटवर जाऊन तो फॉर्म डाउनलोड करायचा आहे. आणि फॉर्म डाउनलोड केल्यानंतर तो भरून फॉर्म कोणत्या सेंटरला आपण पाठवणार आहात, फॉर एक्झाम्पल बेंगलोर सेंटर, तर बेंगलोर सेंटरचा हा ॲड्रेस आहे, हा ॲड्रेस आहे. अशा प्रकारे आपल्याला वेगवेगळ्या सेंटरला आपण पाठवू शकता. न्यू दिल्ली, न्यू दिल्लीमध्ये बघा भरपूर सेंटर आहेत, गांधीनगर अशी वर्क, पुणे, ठाणे असे वेगवेगळे जे सेंटर आहेत त्या सेंटरला इथं आपल्याला फॉर्म पाठवायचा आहे, जेणेकरून जे आपल्या जवळ सेंटर आहे त्याला आपण प्रेफरन्स द्यायचा आहे आणि त्यानुसार आपल्याला ॲप्लिकेशन द्यायचं आहे. नाशिक, अलाहाबाद अशी वेगवेगळी इथं सेंटर ठेवण्यात आलेली आहेत, ते एकदा आपण पाहून घ्यायचं आहे आणि त्यानुसार ॲप्लिकेशन करायचं आहे. आता या भरतीमध्ये पुढची माहिती म्हणजे की यामध्ये पगार किती असणार आहे आणि किती वर्षाची सर्व्हिस आहे या संदर्भात इथं माहिती देण्यात आलेली आहे. जसं तुम्हाला सांगितलं मी, इथं संपूर्ण माहिती जी आहे ती 10वीच्या मार्कशीटनुसार आपण फॉर्म भरत असताना भरायची आहे. टर्म्स आणि कंडिशन देण्यात आल्या. जसं माहीत असेल आपल्याला agniveer भरतीमध्ये 4 वर्षासाठी इथं सर्व्हिस असते, त्याची संपूर्ण माहिती इथं देण्यात आलेली आहे. आता त्याचबरोबर बघा इथं एम्प्लॉयबिलिटी देण्यात आलेली आहे. ट्रेनिंग कसं असणार आहे, तर ट्रेनिंग असणार आहे इंडियन एअरफोर्सनुसार. इथं आपल्याला लीव्ज कशा असणार आहे, तर ॲन्युअल लीव्ज 30 असणार आहेत. सिक लीव्ज जशा आपल्याला गरज असेल त्याप्रमाणे दिल्या जातील मेडिकल ॲडवाईसनुसार. Pay allowance and allied benefit बघितलं जर आपल्याला तर बघा इथं देण्यात आलं की 30,000 per month with fixed yearly increment अशी इथं सॅलरी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर perks such as ration, clothing, accommodation and leave travel LTC shall also be provided as per the existing rule. म्हणजेच 30,000 पगार, त्याचबरोबर जे क्लोथ आहे, रेशन आहे, राहाय खायची सुविधा आहे तीसुद्धा आपल्याला इथं फ्रीमध्ये किंवा इंडियन एअरफोर्सच्या नियमानुसार पुरवली जाणार आहे. त्याचबरोबर टर्मिनल बेनिफिट सेवा निधी पॅकेज बघा कसं असणार आहे, तर त्याचीसुद्धा इथं माहिती देण्यात आलेली आहे. ह्या टेबलमध्ये संपूर्ण 4 वर्षाचा सेवा निधी पॅकेज जे की आपल्याला 10 लाख रुपये आपल्या 4 वर्षानंतर मिळणार आहे. आता पहिल्या वर्षाची तर पेमेंट बघा 30,000 आहे, दुसऱ्या वर्षात 33, तिसऱ्याचं 36, चौथ्याचं 40,000 असं पेमेंट आहे. हे इन हँड पेमेंटचं इथं माहिती देण्यात आलेली आहे. कॉन्ट्रीब्युशन आणि contribution corpus fund by government of India असं देण्यात आलेलं आहे. तर टोटल अशा प्रकारे इथं 10 लाख रुपये आपल्याला 4 वर्षानंतर मिळणार आहेत.
Medical and CDS facility, canteen facility बघा कशी आहे. For the duration of their engagement period in the Indian Air Force, म्हणजे इंडियन एअरफोर्समध्ये तुम्ही जोपर्यंत असाल तोपर्यंत combatant will be entitled for medical facility at service hospital. म्हणजे मेडिकल फॅसिलिटी जे आहे ते आपल्याला नॉन कॉम्बॅट या पोस्टसाठी तर या इंडियन एअरफोर्सच्या हॉस्पिटलमध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर insurance, death and disability compensation 40-48 लाखाचे तर ठेवण्यात आलेलं आहे, ते त्या नियमानुसार आपल्याला मिळेल. agniveer स्किल सर्टिफिकेटसुद्धा देण्यात येणार आहे, जेणेकरून त्या सर्टिफिकेटचा वापर करून आपण 4 वर्षानंतर इथं प्रायव्हेट किंवा इतर ऑर्गनायझेशनमध्ये आपल्याला सरकारी किंवा इतर नोकरीमध्ये करत असताना आपल्याला इथं फायदा मिळणार आहे. अशा प्रकारे ही बघितलं नॉन कॉम्बॅट पदाची भरती असून त्यासाठी लागणारी पात्रता आपण पाहिलेली आहे. आता बघा, इथं एक्झाम कशी असणार आहे. जनरल इंग्लिश 10th क्लासचं असणार आहे 10 मार्काला, जनरल नॉलेज 10 मार्काची, टोटल 20 मार्काची ते एक्झाम देण्यात आलेले आहे. Score of 10 is required for candidate pass written exam, म्हणजे ॲटलिस्ट 10 मार्क तर आपल्याला इथं पडली पाहिजेत अशी माहिती इथं सांगण्यात आलेली आहे. आता अशा प्रकारे दुसरी जी फिजिकल टेस्ट असते ती कशी आहे बघा. Only candidates who will pass written test, जे मुलं मुलं पास होणार आहेत written test, will be permitted to appear physical fitness test depending on the number of candidate passing written test. A decision may be taken to permit entire all candidate to appear in PET or restrict it is to the ratio. Ratio कसा असणार आहे, म्हणजे जास्त मुलं जर पास झालं तर रेशो जास्त असणार आहे, कमी असेल तर कमी प्रमाणातच मुलं बोलवली जाणार आहे. त्या प्रकारे अशी ही हाईट बघा इथं कशी. आता फिजिकल टेस्टमध्ये बघा, हाईट चेक होणार आहे 152 सेंटीमीटर, 152 सेंटीमीटर हाईट चेक होणार आहे. Physical fitness test PFT 1, only candidate qualifying height check, जी म्हणजे मुलं हाईटमध्ये पास होणार आहे त्यांनाच बोलवलं जाणार आहे. त्यामध्ये रनिंग असणार आहे 1.6 kilometre run to be completed within 6.30 minute, 6.5 मिनिटात आपल्याला 1.5 किलोमीटर पळायचं आहे. त्याचबरोबर if PET is conducted in high altitude area, the above timing will be suitable modified as per the following, असं सर्व माहिती देण्यात आली. ही रनिंगच्या किंवा रिलेटेड माहिती आहे. आता फिजिकल टेस्ट 2मध्ये बघा, only candidate qualify PET will be permitted to appear PFT 2, म्हणजे वरील ज्या टेस्टच्या पास झाल्या असेल तर PFT 2साठी बोलवण्यात येणार आहे अशी माहिती देण्यात आलेली आहे. आता यामध्ये टेस्ट बघा, 10 पुशअप आहेत, 10 साईड अप्स आहेत, 10 स्क्वॉट्स आहेत. तर अशा प्रकारे इथं टाईम 1 मिनिट 1 मिनिट तिन्हीसाठी पण देण्यात आले. Test will be conducted after 10 minutes break on the completion of run, म्हणजे रनिंग झाल्यानंतर 10 मिनिटांनी तर टेस्ट असणार आहे. ही सर्व टेस्ट अशा प्रकारे असणार आहेत. अशा प्रकारे संपूर्ण माहिती आहे. स्ट्रीम सुटेबिलिटी टेस्ट देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे सर्व ही सुद्धा एक नवीन एक टेस्ट आहे, 15 मार्काची असणार आहे.
अशा प्रकारे सर्व माहिती आपण पाहिलेली. हाऊसकीपिंग आणि हॉस्पिटॅलिटी यासाठी इथं ही टेस्ट होणार असून ह्यासाठी ही भरती आलेली आहे. मेडिकल एक्झामिनेशनसुद्धा इथं घेतलं जाणार आहे. तर मित्रांनो, agniveer यामध्ये ही भरती असून यामध्ये पदाची संख्या तर अजून निश्चित केलेली नाही. आपल्या जवळचं जे पण एअरचं स्टेशन असेल एअरफोर्सचं, त्याला आपण अर्ज करायचा आहे. अर्जासाठीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथून डिस्क्रिप्शनवर अर्ज डाउनलोड करा आणि तो अर्ज व्यवस्थितरित्या भरून पाठवून द्या. अधिक माहितीसाठी ही PDF पुन्हा आपण पाहू शकता. तर मित्रांनो, जे मित्र आपले तयारी करत असतील एअरफोर्स किंवा आर्मीची, त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे. आपण इथं ॲप्लिकेशन करून सरकारी नोकरीचा आनंद 4 वर्षासाठी घेऊ शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.